सातारा जिल्ह्यात महायुतीत शिवसेना आणि भाजप, राष्ट्रवादी हे स्वतंत्र लढणार असल्याचे आता स्पष्ट झालेले आहे. 2 दिवसापूर्वी कराड नगरपालिकेत भाजपचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार देणार हे जिल्हाध्यक्ष यांनी जाहीर केलेले होते. मात्र भाजप अगोदर शिवसेनेने माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांना शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलेले आहे. त्यामुळे महायुतीत साताऱ्यात पहिल्यांदा खडा कराड नगरपालिकेत पडलेला असून सातारा जिल्ह्यात स्वतंत्र लढण्याची तयारी पूर्ण झाल्याचे जिल्हा संपर्क प्रमुख शरद कनसे यांनी सांगितलेले आहे.
ज्या वेळेला कराड शहराचा विषय आला आणि या कराड शहराच्या विषयामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाचा उमेदवार मी राजेंद्र सिंह यादव यांचं नाव पुढे केलेलं आहे आणि ते फायनल नाव आहे की आमच्या पक्षातून एकच उमेदवार असला तर असणार, तो राजेंद्र सिंह यादव असणार. आमची पक्षाची भूमिका आहे, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे पक्ष वाढवण्याचा. त्यामुळं येणारं इलेक्शन आम्ही शिवसेने धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत. ते नेते आहेत, त्यांच्या लेवलला ते बोलले असतील. मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे, संपर्क प्रमुख म्हणून या सातारा जिल्ह्याची धुरा सांभाळत आहे. मला काय बोलताना काही गोष्टीच्या मर्यादा आहेत. जोपर्यंत आमच्या पक्षश्रेष्ठींच्या बैठका पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असा आम्ही स्वबळाचा नारा देऊ शकत नाही. परंतु तशी वेळ आलीच तर पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याची आम्ही पूर्ण तयारी केली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.